उघडाना गुरुजी शाळेचे दार, लय थंडगार वारा लय थंडगार. अहो आत मला घ्या ना, मी काय केला गुन्हा, मी विनवितो तुम्हा पुन्हा पुन्हा. उघडाना गुरुजी शाळेचे दार, लय थंडगार वारा लय थंडगार. उघडाना गुरुजी शाळेचे दार, लय थंडगार वारा लय थंडगार. पाठीवर माझ्या दप्तराचे ओझे, आतून माझे काळीज भाजे. पाठीवर माझ्या दप्तराचे ओझे, आतून माझे काळीज भाजे. तुम्हा सांगतो आहे पुन्हा पुन्हा. उघडाना गुरुजी शाळेचे दार, लय थंडगार वारा लय थंडगार. उघडाना गुरुजी शाळेचे दार, लय थंडगार वारा लय थंडगार. बाहेर बसूनी अभ्यास चाले, 100 मार्काने भीम पुढे गेले. बाहेर बसूनी अभ्यास चाले, 100 मार्काने भीम पुढे गेले. आता तरी मला येऊ द्या ना. उघडाना गुरुजी शाळेचे दार, लय थंडगार वारा लय थंडगार. उघडाना गुरुजी शाळेचे दार.